आरक्षण मिळावं यात तुमची काय भूमिका आहे?
या भूमिकेमध्ये सभागृहामध्ये सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी, विधान परिषद सगळ्या लोकांनी मराठा आरक्षणासाठी पाठिंबा दिलेला आहे. हे प्रतिनिधी निवडून येत आहेत जनतेमधून. आता माझं स्पष्ट म्हणणं आहे की या पवार साहेबांनी परवाच्या दिवशी सुद्धा स्पष्ट, कालच स्पष्ट केलेलं आहे, आरक्षण टिकणारं दिलं पाहिजे. जे आरक्षण टिकत नाही, ओबीसीमधून आपण आरक्षण देण्याच्या संदर्भातला निर्णय सरकारला घ्यायचा असेल, ज्यावेळेला नवी मुंबईला या आंदोलनाचा शेवटचा ज्यावेळेला आंदोलन झालं त्या त्यावेळेला ज्यावेळेला शेवटचं आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या नवी मुंबईच्या आंदोलनामध्ये शासनाच्या वतीने एकनाथजी शिंदे असतील किंवा त्यावेळच्या सरकारने काही आश्वासनं दिली होती. आता जरांगे पाटलांचं म्हणणं काय आहे की तुम्ही समिती नेमली होती, त्या समितीचे अध्यक्ष बदलले, नवीन अध्यक्ष केले, त्या समितीला परत तुम्ही सहा महिने मुदतवाढ दिलेली आहे. मग ही मुदतवाढ देत असताना आत्तापर्यंतच्या समितीने काय काम केलं, त्यांना तो अधिकार आहे का, कायदा काढण्याचा अधिकार त्यांना आहे का, अशा अनेक प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. तुम्ही ज्यावेळेला आंदोलन मागे घेतलं त्यावेळेला जी आश्वासनं केले त्यातले एक तरी पूर्तता केली का, याच्या संदर्भामधला त्यांनी काल प्रश्न विचारला. जे न्यायमूर्ती शिंदे आले होते त्यांच्याकडे सुद्धा त्यांनी हे मुद्दे मांडलेले आहेत. ओबीसीतून आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला ओबीसीचा कोटा वाढवावा लागेल. हे केंद्रामध्ये असलेला अधिकार आहे आणि केंद्रातला असलेला अधिकाराचा उपयोग हा राज्यकर्त्याने, मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही लगेच आरक्षण देऊ, हे राज्याच्या हातात आहे, तर त्यांनी तशा प्रकारचा निर्णय घ्यावा. आता काय केलं जात आहे की तो निर्णय घेऊन त्यांनी लगेच केंद्राकडे केला तर हा वाद मिटू शकतो, परंतु तो वाद मिटवायचा नाही अशी राज्यकर्त्यांची भूमिका सध्या दिसते. कारण एका बाजूला ओबीसीचे नेते विरोधामध्ये बोलतात, एका बाजूला मुंबईमध्ये आलेल्या आर्थिक मुंबईमध्ये जरांगे पाटलांचं वादळ आलेलं आहे, त्यामध्ये त्या असलेल्या लोकांनी ज्या पद्धतीने तो मोर्चा आलेला आहे तो बघितल्यानंतर सरकार तो दाबण्याचा प्रयत्न एका बाजूला करत आहे. म्हणजे सरकारची भूमिका ही संशयास्पद आहे. जर तुम्हाला खरोखर दोन महिन्यापासून त्यांनी सांगितलं मी या तारखेला मी इथं आंदोलनाला येणार आहोत, तोपर्यंत सरकारने हालचाल का केली नाही? आता जी हालचाल करण्याचं दाखवलं जात आहे ते त्याच वेळा केलं असतं तर हे मोर्चा इथं आला नसता आणि त्या मोर्चेकरांचे हाल झाले नसते. आज खरी वस्तुस्थिती आहे की त्या पद्धतीने तिथं आता त्या मोर्चेकरांची कोंडी केलेली गेलेली होती, ती बघितल्यानंतर सरकारची भूमिका फार स्पष्ट आणि चांगली असं दिसत नाही. जिल्हा परिषद पंचायत स्थानिक पत्राच्या निव स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत, त्या निवडणुकीच्या माध्यमातून सरकार मग परत एकदा जाती धर्माचं राजकारण करतंय काय ही शंका यायला वाव आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्हाला विचारतात काही लोक पवार साहेबांची किंवा महाविकास आघाडीची विरोधी पक्षाची भूमिका काय, मला आश्चर्य वाटतं की सत्तेमध्ये आम्ही आहोत का ते आहेत कळत नाही. जर तुम्ही सत्तेमध्ये आहात तर तुमची भूमिका एकदा स्पष्ट करा ना. तुम्ही आज ओबीसीमधून आरक्षण देणार आहात का ते स्पष्ट बोलत नाही. त्याबरोबर आम्ही त्याचा अभ्यास करतो म्हणून तुम्ही सांगताय. बरं, तुम्ही सांगितलं ओबीसीमधून देताच येणार नाही तर दुसऱ्या कशा पद्धतीने देणार आहात ते तरी एकदा स्पष्ट करा नाही. समितीचा अहवाल येऊन द्या, कुणबीचे दाखले येऊन द्या, मग कोण कुणबी याचं या ठिकाणी निदर्शन येऊन द्या, त्यांना देऊन टाकू. हे करण्यापेक्षा ठोस निर्णय ओबीसीमधून तुम्ही देऊ शकता का नाही देऊ शकता, जे आम्हाला विचारतात त्यापेक्षा त्यांनी सांगावं. आणि देणार नसाल तर या मराठ्यांना आरक्षण कशा पद्धतीने कसं देणार, हे टिकणारं टिकणारं सगळं सांगताय, ते कसं देणार हे त्यांनी सांगावं. आणि वेळ पडली तर आम्हाला चर्चेला बोलावं. आम्हाला कधी चर्चेला बोलवत नाही आणि तुम्ही आमच्याकडून बाहेरून माहिती घ्या, तुम्ही तुमची भूमिका जाहीर करा. हे मला वाटतं की राजकारणासाठी फक्त याचा वापर केला जातो असा माझा आरोप आहे.
पण साहेब.
विरोधी पक्षाची भूमिका अशी आहे की त्यांनी सरकारने ताबडतोब याच्यावर निर्णय घेणं गरजेचं आहे. हे निर्णय का आम्ही घेऊ का, विरोधी पक्षांनी घेतल्यावर काय ते अंमलबजावणी होणार आहे का? ह्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची आहे. हे वातावरण चिघळू नये. उद्यापासून आता गणपती गेल्यानंतर परत मुंबई पूर्वीप्रमाणे ऑफिसेस, कार्यालय वगैरे ती सगळी चालू होईल. सगळ्या तिकडे अडथळा निर्माण होतोय सगळे तिकडे. आणि बघा सरकारने काय केलंय की जिथून हायवे आंदोलक मुंबईला जात होते तिथं प्रवेशबंदी केल्यामुळे सगळे रस्ते आणि पूल पॅक झालेले आहेत आणि तिथंच आंदोलकसुद्धा अडथळून पडलेले आहेत. याच्यामध्ये त्यांची भूमिका मुंबईमध्ये प्रवेश करावा म्हणून नव्हती का आंदोलक परत त्या ठिकाणी असुविधा मिळाली म्हणून परत त्या ठिकाणी माघार घ्यावी अशी होती, हे त्यांनी त्यांचा खुलासा करणं गरजेचं आहे. मी स्वतः नवी मुंबईला पाहिलेलं आहे. नवी मुंबईमध्ये मागच्या वेळेला आंदोलन झालं होतं त्यावेळेला आमच्या व्यापाऱ्यांपासून सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मदत केली होती. त्यामुळे आता कुठल्या धर्माला मदत करतोय त्यापेक्षा माणुसकीला मदत केली होती. त्या माणुसकीला मदत करताना आत्तासुद्धा नवी मुंबईमध्ये लोक आश्रयाला येत आहेत. त्यांना त्या ठिकाणी नवी मुंबईचा रेल्वेच्या बाजूला असल्या सिडको एक्झिबिशनमध्ये तिथं थांबायला मिळालं म्हणून नशीब आहे. आता प्रचंड पावसामध्ये त्यांचे हाल आहे. ते जाणीवपूर्वक होऊ नये असं सरकारला वाटत असेल तर त्यांनी तसा निर्णय घेणं गरजेचं आहे. पवारसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर होती का मुख्यमंत्र्यांच्या काळ संपल्यानंतर आत्ता वाढली आहे?
एकोणीसशे ब्याऐंशीपासून मागणी होती
हां, काय
मराठा आरक्षणाची.
हो आहे ना, एकोणीसशे ब्याऐंशीपासून आल्या. मग पवारसाहेब सातत्याने तेच सांगतात की तांत्रिक अडचण काय आहे ती सांगतात तुम्हाला. ते म्हणतात राज्यात केंद्रात तुमचं सरकार होतं, मग आता तुमचं पण सरकार आहे त्याप्रमाणे तुम्ही निर्णय घ्या ना.
मग त्यावेळेस का नाही झालं असं प्रश्न उपस्थित होत आहे.
आता
त्यावेळेस झालं पाहिजे होतं ना.
त्यावेळेला प्रयत्न केले ना, त्यावेळेला प्रयत्न केले, त्यावेळेला घेण्याचा प्रयत्न झाला असेल, टिकला नसेल, कोर्टात टिकला नसेल, सगळे प्रश्न आहेत. आता ती प्रश्न हे करण्यापेक्षा त्यांनी गाय वारली तुम्ही वासरू मारायचं का असा प्रकारे प्रश्न करण्यापेक्षा आत्ता जो प्रश्न समोर उभा आहे त्याला मार्ग काढायचा तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. आरोप प्रत्यारोप राजकारणात इतक्या विषयासाठी होतात ना.
आता विषय काय आहे, आता त्या काळात झालं नाही म्हणून तुम्ही करणार नाहीत का असं सांगून टाका. पवार साहेबांच्या काळात झालं नव्हतं म्हणून आम्ही देणार नाही असं तरी सांगा ना. माझा साधा प्रश्न आहे ना सर.
साहेब, तुम्ही मुख्यमंत्र्यांना तशी विनंती दिसत नाही.
त्याचे प्रमुख म्हणून त्यांनी भूमिका स्पष्ट केली पाहिजे. काल त्यांनी भूमिका काय स्पष्ट केली की ओबीसी तुम्हाला देता येणार नाही, पण तरीसुद्धा मी त्याचा माहिती घेऊन कसं मार्ग काढता येईल तो काढतो. किती दिवस लागणार मार्ग काढायला? आमची सूचना एवढीच आहे की मार्ग काढेपर्यंत आता ते आंदोलन मागे घेणार नाही. त्यांच्या तब्येतीची, आंदोलनाची तीव्रता, धाकता वाढू नये. एका बाजूला ओबीसी लोक आंदोलन करायच्या बाबतीमध्ये निर्णय घेतात, समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये असं जर वाटत असेल तर एकदा ठोस भूमिका घेतली की मी ओबीसीमधून आम्ही देता येणार नाही, ते टिकणार नाही. दबकत दबकत का बोलतोय आपण? आणि जर तसं टिकणार नसेल तर मग तुम्हाला आम्ही कोटा वाढवून देऊ का? अहवाल येणार, मग ते काय अहवालामध्ये आणताय ते सगळ्यांची पडताळणी करताय. किती महिने झाले पडताळणी करताय? मग हे पडताळणी करताना जी नावं येतील त्याच्यामध्ये त्यांना आम्ही लाभ देऊ, जी नाही येणार नाही ते हे नाही आहे. बरं, आपलं म्हणणं काय आहे की या बाबतीमध्ये तुम्ही त्यांना देणार नसाल तर नाही म्हणून सांगा. ओबीसीमधून देणार नसाल तर मग कुठल्या ह्याच्यातून देणार आहात? दहा टक्के तुम्ही बोलला ई सी बी सीमधून दिलेला आहे, दहा टक्के आरक्षण मराठ्यांना दिलेलंच आहे. मग दहा टक्क्याचा कोटा वाढून सोळा टक्के करता येतो का, किंवा ओबीसीचा कोटा वाढून देता येतो का? साधा प्रश्न आहे. हे भुजबळ साहेबांनी पण सांगितलं होतं. आता ते सर्व जर सत्य असताना मार्ग का निघत नाही हे शंकेचं कारण आहे.
साहेब.